आज राज्यासाठी सर्वात महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण महायुती सरकारचा आज शपथविधी पार पडणार आहे. महायुतीचा आज mumbai च्या आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडणार आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, तर Ajit Pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहेत. भाजपच्या विधिमंडळातील गटनेतेपदी Devendra Fadnavis आंची काल एकमतानं निवड करण्यात आली, त्यामुळे Devendra Fadnavis च maharashtra चे मुख्यमंत्री होणार आहेत हे निश्चित झालं होतं. आजच्या शपथविधी सोहळ्याला नितीश कुमार देखील उपस्थित राहणार आहेत. तर आज संध्याकाळी 5:30 वाजता mumbai तील आझाद मैदानावर Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यांच्यासोबतच Ajit Pawar हे देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे आझाद मैदानावर या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी देखील केली जाते. तसंच एनडीएचे सर्व प्रमुख नेते असतील, तसंच सर्व मुख्यमंत्री देखील असतील, हे या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आझाद मैदानावर मोठी आणि जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तर नितीश कुमार देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. mumbai च्या आझाद मैदानावर आज संध्याकाळी 5:30 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडेल.